दिवस बी असाच गेला तरी लोणी येईना.
तिसऱ्या दिवस उगवला. तिसऱ्या दिवशी पण लोणी काढायला लागली होती, ताकाचं घुसळान लावायला, पण काही लोणीवर गेला देवा त्याच वेळेला.
असं तिचं तीन दिवस संपून जायला.
तीन दिवस संपूर्ण गेलं
हा. लागली होती बोलायला.
आणि काही लागली होती सांगायला स्वतःच्या आईला बाबा गंगोतायला देवा त्याच वेळेला.
कसं?
बाई ग, आपल्या मेंढ्याच्या तळाला कोणी तर करणी केली या, कोणी तर भूत बाधा लागली या.
हा. तीन दिवस झाले टाक उसळती, लोण्याचा नख येईना वर.
देवा, लोण्याचा लेकरांच्या तोंडात काढून दूध चोरणी केल्यावर लोणी येईल का मावशाव?
हा. नख सुद्धा वर येणार. कसे?
हा, पण देवा, या लग्माला मला वाटायला लागला आपल्या डेऱ्याला कोणी तर,
कसं? करणी केली.
पण करणी कुठं होती माहित आहे का?
कुठं हो?
हा, जिथं देव नसतो तिथं.
कुठं? होय.
हा, अरे भूताची हाताची करणी धरणीची मला नाही भीती वाटत रे.
हा.
अरे भूताची हाताची करणी धरणीची मला नाही भीती वाटत रे. आणि माझ्या देवान बाळू मामान डोईवर हात ठेवला रे. माझ्या देवान बाळू मामान डोईवर हात ठेवला रे. आणि माझ्या देवान बाळू मामान डोईवर हात ठेवला रे. माझ्या देवान बाळू मामान डोईवर हात ठेवला रे. देवा, भगवंताचा हात जर डोईवर असेल तर करणी विरणी असलं काही नसतंय.
हो. नसतंय नसतंय, बरोबर आहे.
हा, पण विचार केला, म्हणाला चौथा दिवस उगवायला.
हा. चौथ्या दिवसाला बी तिने घुसळान घालायला.
चौथ्या दिवसाला जेव्हा घुसळान घालायला मामा असा तळावर बसलेला आणि मामा हसत होता देवा.
ती कशी घुसळते आणि कसं लोणी येत या.
आणि त्या वेळेला लोणी काही ना यो मामा हसलेला लग्मवान बघायला.
असलेला बघायला लगमवानं काय केलं त्या तळाच्या मधाला?
देवा, या लग्मवा राणीना बाबा.
हा.